Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राजकीय, सामाजिक क्षेत्रात आपल्या उत्तुंग कार्याचा ठसा उमटवणारे वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष तसेच श्री व्यंकटेश्वरा शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्रमंडळ व संग्राम स्वामी युवा मंच, इचलकरंजी.
इचलकरंजी येथील हॅकर एक्सपर्ट ओंकार पाटील यांनी तब्बल चौदा लाखाचा सायबर फ्रॉड दिला पकडून. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे राहणारे ओमकार पाटील यांनी आपल्या सायबर क्राईम या फील्डमधून जयपूर येथील सायबर ब्रांचला ऑनलाईन फ्रॉडचा केला भांडाफोड करून त्या आरोपींना पकडून देण्यात मोलाचे सहकार्य केले आहे. जयपूर येथे ऑनलाईन हॅकिंग आणि सोशल मीडिया अकाउंटचे पासवर्ड क्रॅक करण्याच्या नावाखाली लोकांची फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींना जयपूर सायबर पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून तीन लॅपटॉप, एक टॅबलेट आणि सहा मोबाईल फोन जप्त केले आहेत. आरोपी हे जस्ट डायल प्रोफाईल तयार करतात आणि व्हॉट्सॲप मोबाईल नंबरवर मेसेज पाठवून लोकांची फसवणूक करतात. गुन्हे विभागाचे डीसीपी कुंदर कंवारिया यांनी सांगितले की, अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये आलम गौरी, किशोरीलाल उर्फ विरू झोटवारा आणि सोनू रावतानी हे सर्व करधानीचे रहिवासी आहेत. या सर्वांना पकडून देण्यासाठी इचलकरंजीच्या ओंकार पाटील यांनी विशेष कामगिरी बजावली आहे. ओंकार पाटील हे सध्या जयपूर येथील सायबर क्राईम येथे हॅकर एक्सपर्ट म्हणून कार्यरत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.